नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये. तर इथं आयेश भाईच्या दावणीवरती आलेलो आहे मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीचे व्यवहार होत असते इथं. तर व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, व्हिडिओ चांगला आलेला आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता मित्रांनो, इथं परत व्यवहार चालू आहे पाच कालवडींचं.
बरं काय भाव ते कारडी माली ना.
या दोन कारडीवर पैसे लावले तुम्ही खरं.
बाबा ओ बाबा
हा वस्तू वस्तू
बोला. चवळ रे.
सांगायला पस्तीस, तुम्हाला फायनल सांगितले चाळीस आणि ते पंचेचाळीस कोटी.
चोवीस ला
चौतीस ला.
सत्तावीस ला फटाफट बोलायचं.
बरं तुम्हाला सांगतो घ्या तेहतीस ला.
मामा तितक्या आतून काही होईल का?
तीसच्या आतून होईन काय? तीस हजाराच्या आतून.
बरं घ्यायची एकतीस ला मोकळं मन आहे.
तीसच्या आतून होता का?
मोकळं मन आहे.
करा आता द्यायची आतली नदी आहे. लाव रे चांगलं.
हे शेतकरी घ्या.
हे शेतकरी आमचा.
ते मामाचं घ्या.
का मला मामू मामू इधर जाऊन द्या फायनल. हे एकोणतीस हजार रुपयाला द्या तांबे पाटलांना.
दिले.
नमस्कार काका.
नमस्कार.
कितीला व्यवहार झालेला आहे?
एकोणतीस हजार.
एकोणतीस हजारला व्यवहार झालेला आहे का? शेतकरी कुठालचे?
शेतकरी कुठले काय माहिती.
नमस्कार काका.
बोला तुमचं.
शेतकरी इथले, इथले.
आम्ही लोकल चिचपूरचे.
लोण पूर्ण सांग, लोणी सांग.
चिचपूरचे आहे का?
हा.
तर तुमचा यांचा संपर्क कसा आला होता?
नाही, कारण
काय नाही, आम्हाला कारण पसंत पडली, आम्ही घेतली.
मार्केटमध्ये आले होते, तुम्हाला पसंत पडले, तुम्ही घेतले.
हा.
तर सांगाय टायमाला किती सांगितले होते?
त्यांनी पस्तीस हजार रुपये सांगितले.
सांगायला पस्तीस हा.
आम्ही बावीस हजार रुपयाला मागितले. असं इथून सुरुवात झाली, एकोणतीस हजार रुपयाला फायनल झाली.
एकोणतीस हजारला फायनल झाली. तर तुम्हाला कार रोड पडले ना? कशा कशाच्या बोलीमध्ये घेतलेली आपण?
हा?
कशा कशाच्या बोली?
कशाचं नाही, बोली काहीच नाही, ते बच्चे याचे काही बोली नाही.
हा. बच्च्यामध्ये बोली नसते.
नसते.
एकोणतीस हजारला फायनल झालेले.
ओके.
पाहू शकतो मित्रांनो.
सांगा तुम्ही कुठले?
अरे एक नाही भेटत.
मामा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
आपल्याला काही डिस्काउंट आहे की नाही?
कॉन्टॅक्ट नंबर द्या ना आपला.
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर.
आया सय्यद.
आया सईद म्हणून आहे मित्रांनो.
डिस्काउंट द्या ना आम्हाला तुम्ही.
तर जर घ्यायचं असेल तुम्हाला तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
हे इकडे.
नमस्कार काका. काय सांगितले बरं यांचे?
चाळीस चाळीस आहे सांगायला.
सांगायला चाळीस चाळीस आहे का? आणि द्यायला द्यायला किती आहे?
हाय कर ओळख. शेवट पंच्याहत्तर जोड्याची.
पंच्याहत्तर जोड्याचे का? पाहू शकता मित्रांनो, पंच्याहत्तर जोड्याचे बोलते ते. काही असं फायनल सांगा ना, थोडंफार कमी करा ना आता.
हजार पाचशे कमी द्या.
अं, तीस तीस हजारांनी होईल का? आजच वस्त्र आहे का?
पासष्ट हजार रुपये. हा, आदत वासरी.
पासष्ट पासष्ट हजारांनी होईल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आदत वस्त्र आहे. शेतकरी boy
शेतकरी
boy boy. चालेल मित्रांनो, जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर तुम्ही इथं लोणी मार्केटमध्ये येऊन खरेदी करू शकता मित्रांनो. नमस्कार भैया.
नमस्कार.
काय सांगितले बरं यांचे?
किंमत सांगाल पस्तीस हजार.
सांगायला पस्तीस हजार आहे का? आणि द्यायला?
काय घ्यायची मागच्या तीस लाख बत्तीस होते.
पंचवीस हजारात होईल का? होईल ना?
आदत बच्चे.
आदत बच्चे मित्रांनो, पंचवीस हजारात होतील साधारण.
सहा साडेपाच महिन्याचे.
सहा सात महिन्याचे वासर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा क्वालिटीची घ्यायची असेल तर लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार काका, काय सांगितले बरीची? सांगायला चाळीस आहे, द्यायला पस्तीस पस्तीस हजार आहे का? पाहू शकता मित्रांनो, सांगायला चाळीस आहे, द्यायला पस्तीस हजार रुपये. तर अं, दाताला किती आहे बरं? दाताला दोन दात आहे का? दात दोन दात आहे का? दाताला दोन दात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अं, आता पिशव्या पिशव्या चेक करून येईल. पिशव्या पिशव्या चेक करून तीस हजारात नाही होणार का?
चेक करून भेट. तीसच्या वर होईल, तीसच्या वर.
तीसच्या वर होईल का? बत्तीसपर्यंत होईल मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचे.
नंबर एक किती?
कोणत्या सिमनची आहे बरं?
ते एच एफ.
एच एफमध्ये मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा क्वालिटी अशा क्वालिटीची जर घ्यायची असेल तर काकांच्या इथं दावणीवर येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता मित्रांनो.
लागले तर आपल्याला गोट्या भेटतात, गोट्या.
गोट्यावर पण भेटत असतं मित्रांनो यांच्या. चालेल. नमस्कार काका.
पाटील.
काय सांगितलं बरं हिचे?
इथे पंचेचाळीस हजार सांगायला आहे.
सांगायला पंचेचाळीस आहे का? आणि द्यायला?
एक वर्षाचं वासरू आहे.
एक वर्षाचं वासरू आहे. पाहू शकता मित्रांनो, दाताला आहे का?
आदत आहे दाताला.
दाताला आदत आहे. पाहू शकता मित्रांनो, दाताला आदत आहे. पस्तीस हजार रुपये फायनल बोलते ते. तर एकदम चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो. अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर काकांना संपर्क करून तुम्ही अ, लोणी मार्केटमध्ये घेऊ शकता. कोणते कोणते बाजार करता आपण?
घोडेगाव, कोपरगाव, लोणी.
घोडेगाव, कोपरगाव, लोणी, तीन चार बाजार करत असता मित्रांनो. जर घ्यायचे असेल तुम्हाला तर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पस्तीस हजार रुपये फायनल बोलते ते. किती आणलेले आहे बरं आज?
आता पाच सहा आहे, दोन तिकडे.
पाच सहा आहेत का? काय किमतीचे आहे बरं ते? काय किमतीचे आहे?
पंधरा वीस पंधरा वीस हजार.
पंधरा वीस पंधरा वीस हजाराचे आहे का? पाहू शकता मित्रांनो, पंधरा वीस हजाराचे आहे वासरे. एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे मित्रांनो. आदत वासरे आहे ना?
आदत आहे, आदत.
अं, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
पंच्याहत्तर अठ्ठावन्न चाळीस बावन्न
पंच्याहत्तर अठ्ठावन्न चाळीस बावन्न झिरो नऊ. चालू मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया.
नमस्कार.
काय सांगितले बरं यांचे?
लाख लाख रुपये तपासून आहे.
तपासून आहे का? किती महिन्याची?
अं, चार चार साडेचार चार महिने.
साडेचार महिन्याचे. दोन्हीचे का? सांगायला एक लाख. चार साडेचार महिन्याचे तपासून आहे मित्रांनो. दात किती गेलेले साधारण?
दोन दोन दात.
दोन दोन दाती आहे का? अं, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. वडभर अशी पुढं. साडेचार महिन्याचे तपासून आहे मित्रांनो. पन्नासचा भाव बोलताय, थोडेफार कमी जास्त होईल त्यामध्ये. एकदम चांगल्या क्वालिटीची आहे मित्रांनो. दोन दोन दाती वासरे. आपल्याला एक फायनल किंमत सांगा ना.
हा,
फायनल सांगा ना एक.
नव्वदला देऊन टाकू.
नव्वदला फायनल होईल का? ऐंशीला नाही होणार का?
होईन आल्यावर इथं कमी जादा करू.
आल्यानंतर कमी जादा होईल मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. मार्केट आता पडलेलं आहे मित्रांनो. आता यात जर घ्यायचे असते तुम्हाला जर पावसाळ्याच्या याच्यामध्ये तर साधारण सत्तर ऐंशी हजार रुपयाला एकच बोलले असते, पण ऐंशी हजार रुपयामध्ये जोडा बोलते मित्रांनो. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो.
फेसबुकवर टाकी जा आमचा जरा.
नमस्कार, किती आणलेले बरं आज?
आज वीस आहे.
वीस आहे का? काय किमतीची आहे?
साठ हजार रुपये सांगायला.
सांगायला साठ हजार आहे एकीचे.
हा, एकीचे साठ.
तपासून आहे का?
तपासून नाही आज.
खाली पिशवी चेक करून आहे.
खाली
पिशवी चेक करून आहे मित्रांनो. साठ हजार रुपये सांगायला बोलते ते. दाताला किती आहे बरं?
आदत.
सगळे आदत आहे ना?
हा, आदत काही आहे एक दोन दात.
काही एक दोन दात आहे मित्रांनो आणि बाकीचे आदत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. तर साठ हजार रुपये सांगायला आहे. काही कमी जास्त होईल का?
हा, बटले बरं होईना यावर.
सांगा ना, फायनल बोला नाही.
पंचावन्न पंचावन्न.
पंचावन्न पोतर फायनल होईल का? पाहू शकता मित्रांनो, पंचावन्न पोतर फायनल बोलते ते. या ठिकाणी यांची दावण असते, जर कोणाला घ्यायची.